सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसाविषयी. तर राज्यामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. ढगफुटी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये आज पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला. यामध्ये प्रामुख्याने कोणता परिसर आहे आपण पाहूयात. परंतु मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये कारंजा, वाशिम, पुसद, हिंगोली, लोणार, उमरखेड, नांदेड, सेलू, अहमदपूर, देगलूर, उदगीर, निजामाबाद, लातूर, पेठ या परिसरामध्ये विजाच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्याचबरोबर इतर परिसर जर पाहिला तर सावंतवाडी, निपाणी, रायबाग, सांगली, कोडोली, राजापूर, कराड, वडूज, विटा, सातारा, चिपळूण, बारामती, पुणे या परिसरामध्ये देखील आज रोजी म्हणजेच 15 जुलै रोजी या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज या परिसरांना दिलेला आहे. तर आज प्रामुख्याने या एवढ्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. तर पावसाचं प्रमाण जे काही काही परिसरामध्ये कमी प्रमाणात राहील, तर काही ठिकाणी मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, हा पाऊस सर्व भागामध्ये राज्यात पडणार आहे. भाग बदलत पाऊस राज्यामध्ये सर्वत्र पडणार आहे. त्यामुळे आपण काळजी करण्यास काही गोष्टी नाही, कारण की पाऊस सर्वत्र चांगला पडणार आहे.